नमस्कार मित्रांनो, मी सागर रजनोद्र आपल्या Yashwant dairy farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला आजचा विषय असा आहे मित्रांनो की नोकरी नाही लग्न नाही. म्हणजे तरुणामधली सगळ्यात मोठी अडचण की तरुण व्यवस मुलगा किंवा तरुण जी युवक आहे किंवा विद्यार्थी आहे, हे सगळं ज्ञान असून किंवा भांडवल असून ह्या गोष्टी सगळ्या त्याला अवेलेबल असून किंवा सगळ्या गोष्टी त्याला इच्छा असून ती व्यवसायाकडे येण्यापासून त्याला नकार काय मिळतोय किंवा त्याला अडचण काय सगळ्यात मोठी किंवा ती समस्या काय ही तुम्हा सगळ्यांना माहीत आहे किंवा मला माहीत आहे किंवा जे माझं वडीलधारी माणसं की बघते त्यांना पण त्यांची समस्या माहीत आहे. तुमच्या घरावरनं तुम्हाला माहीत आहे की नोकरी नाही लग्न नाही. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू ट्रेंड चालू आहे की सध्या स्थितीला जी ट्रेंड आहे की ज्या मुलाला लग्न किंवा ज्या मुलाला नोकरी त्याचं लग्न, जर ते कोणीही असो, पोलीस असो, बँक असो, I T हबमध्ये असो, I T कंपनीत असो, सिक्युरिटी गार्डमध्ये असो, कुठेही असो, पण ज्या मुलाला लग्न त्याचं लग्न, ज्या मुलाला नोकरी त्याचं लग्न. मग जी तरुण ज्या तरुणांना नोकरी नाही त्या तरुणांनी काय करायचं किंवा त्या तरुणांची ही किती मोठी अडचण आहे ही आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगणार आहे की त्यांचं नेमकं होतंय काय <laughs> त्याला सगळं माहीत आहे, त्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान असो, सगळे असो, तर त्या त्या गोष्टीपासून का त्याला व्यवसायापासून कोण दूर करतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात मोठी अडचण येते विद्यार्थी मित्रांनो किंवा माझ्या मित्रांनो, नम वडीलधाऱ्या माणसांनो, की मुलगा शिकला, मुलगा जसं बारावी झालं, ग्रॅज्युएशन झालं, दहावी झाली, जसंही असो, त्याला आपण डोक्यामध्ये काय भरलेलं आहे की बाबा तू तर नोकरी लाग, तुझ्या घरची जबाबदारी येणार आहे, नोकरी लागला तर तुझं लग्न आहे. ह्या गोष्टी त्या डोक्यात भरवल्या त्या आपण. आणि मुलींच्या वडिलांचा किंवा त्यांच्या जी अपेक्षा आहे त्या ही पण नोकरीचंच आहे त्या, पण त्यांनी कधी नोकरी जीवन बघितलं आहे का? भलेही एखाद्या मुलीच्या घरात किंवा एखाद्या शेतकऱ्याची मुलगी किंवा त्याच्या घरातली जी स्थिती असती ती वेगळी असती, त्यालाही मुलगा असतो, त्या मुलाला नोकरी नसती, पण त्याला अपेक्षा काय असते की माझा जावाय सरकारी नोकरीवाला असावा, माझा जावाय कंपनीत असावा, माझा जावाय I T आयत असावा, I T आयत असावा, ही त्यांच्या अपेक्षा झाल्या. तर तुम्हीही सांगा तुमच्या घरातही, माझं जसं घर आहे, माझ्या घरातही आम्ही दोघं नोकरदार आहे, आम्हालाही बहीण आहे, आम्हालाही नातेवाईक आहेत, आमच्या नातेवाईकात मुली आहेत त्या. त्यामुळं तुम्ही ऑब्झर्वेशन करा नोकरी किती जणाला आहे किंवा सर्व मुलींना नोकरदार मुलगा भेटेल का, तर त्यामधनं पर्याय काय आहे किंवा व्यवसाय, नोकरी नाही तर व्यवसाय किंवा काम, कुठं तर काम करणं, रोजंदारी करणं, हीच फक्त माझ्या तरुण आईकडे उरतं किंवा तरुण मुलांकडं, माझ्या युवकांकडं जेही सगळे असो माझे, त्यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे की बाबा आपल्याला आता मग नोकरी नाही तर मग काहीतरी करणं आहे.
मग त्यांचं तर सगळंच बंद पडतं, त्यामुळे ते व्यवसायाकडे वळते. ते व्यवसायामध्ये वळल्यावर मग जे तुम्हाला म्हणलं ना की बाबा ज्या घरच्या मुलींच्या किंवा ज्या शेतकऱ्यांच्या मुलींच्या, तिचा वडील शेतकरी आहे पण त्यांच्या घरच्यांची अपेक्षा ही नोकरी असावी. माझ्या मुलीनं कष्ट केलं, जे आम्ही कष्ट केलं, माझ्या बायकोनं कष्ट केलं, जे माझ्या बापानं कष्ट केलं, ही माझ्या मुलीला नसू नये, माझ्या नातीला ही कष्ट नसू नये. पण तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नोकऱ्या कुठने आणायची किंवा नोकरी जरी आणली तर नोकरदाराची लाईफ काय आहे ते तुम्ही कधीतरी विचार करा. तुमच्या घरात जे नोकरदार असेल त्यांच्याकडे माहिती घ्या की तुम्ही काय जगताय, नोकरीचं आयुष्य कसं आहे. नोकरी ठीक आहे, दिवसभर हे काम करत असतो, दिवसभर नोकरीवर असतो, ती मुलगी घरी असते, ती दिवसभर कंपनीच्या टेन्शनमध्ये आलेला असतो, ती कुठं तर जाणार, ते त्या ते त्या म्हणजे जे असेल त्या प्रेशर असेल, कंपनीतला जॉबचा प्रेशर असेल, कुठलाही असेल, डिप्रेशन असेल. आणि डिप्रेशन प्रेशर ही सगळ्यात जास्त समस्या जी आढळते ते ना, ती नोकरदारामध्ये आढळते त्या. कारण नोकरदार नोकरीच वजही त्यानं पूर्ण डोक्यावर घेतलेलं असते चोवीस तास. नोकरी ही आठ तासाची असते पण विचार चोवीस तास असतो. म्हणजे तुम्ही चोवीस तास तुमच्या डोक्यानं, तुमच्या शरीरानं जर तुम्ही नोकरी करत नसता, तुमच्या डोक्यामध्ये नोकरी चालू असते चोवीस तास नोकरदारांच्या. माझ्या शेतकऱ्यांचं बघा, माझ्या शेतकरी राजांचं बघा, माझ्या व्यावसायिकांचं बघा, जी पण जी पण असो माझा व्यावसायिक किंवा शेतकरी असो, त्याला विचार नसतो कशाचा. दिवसभरात आपलं शेतातलं काम करायचं, गोठ्यातलं काम करायचं, माझ्या व्यवसाय धंद्यात जे काम असेल ते दहा वाजता बंद करायचं आणि संध्याकाळी यायचं आपल्या परिवारासोबत निवांत राहायचं. हे माझ्या व्यावसायिक, माझ्या शेतकऱ्याचे श्रीमंती आहे. हे तुम्ही कधीतरी ऑब्झर्वेशन करा. माझ्या नोकरदाराची तुम्ही श्रीमंती दावा. मी स्वतः नोकरदार आहे, मी तुम्हाला सांगतो आमच्या घराची किती, मी नोकरीमध्ये किती श्रीमंती आहे ही ज्यां एका नोकरदाराला माहीत असतं. पण माझ्या शेतकऱ्याची, माझ्या व्यावसायिकाची ही श्रीमंती ही सारं जग उघड्या डोळ्यानं बघतं की त्यांचं लाईफ काय आहे. पण व्यावसायिक आता व्यवसाय तर तर तरुण कसा पाहायचा, मी तुम्हाला एवढं सांगितलं बाबा नोकरी नाही तर तुम्ही तरुणाकडे बघा, तरुणाईलाच लग्न करा, तरुणासोबत म्हणजे ज्या जे सक्सेस आहे शेतकरी किंवा जे व्यावसायिक सक्सेस आहे अशा मुलांना मुलगी. पण व्यावसायिक पण आमच्या आता काय शेतकरी किंवा व्यावसायिक असे आहे ते व्यसनाधीन आहे, ते राजकारणात आहे, ते आपलं सगळं घरचं सोडायचं, आपला व्यवसाय बंद करायचा, राजकारणात फिरायचं, व्यसनाकडे वळायचं, बरबादी करायची, मग तर ते बिघडतं गाणं. आणि ह्यामुळंच माझं आहे ना, ही जी तरुण आहे ना ही बदनाम आहे की व्यवसाय बंद पाडल किंवा शेती नाही नीट करणार, आणि त्यात निसर्ग, अशा गोष्टीमुळं किंवा सगळ्यात अजून मोठा प्रश्न येतो, शेती करतो सगळं आहे सगळं पण निसर्ग साथ देणार नाही. ही पण त्या मुलीच्या किंवा त्या सगळ्यांच्या पुढं प्रश्न येतो लग्न जमवताना, बाबा मी हां शेती आहे, मी लग्न देऊ तुमचं लावून, किंवा लग्न करायला तयार आहे मुलगी, पण ही शेती करेल का, किंवा यांचं काय होईल पुढं, शेती यांचा व्यवसाय चालेल का.
तर तुम्ही पॉझिटिव्ह राहा. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, तुम्ही विचार पॉझिटिव्ह करा. तुमच्या शेतीविषयक विचार असेल, तुमचा व्यवसायाबद्दल जे विचार असेल ना, ते तुम्ही पॉझिटिव्ह ठेवा. आणि पॉझिटिव्ह थिंकिंग तुमची कधीच चुकणार नाही. आणि शेतीला व्यवसायाला तुम्ही जोडधंदा करा. आणि मुलींनाही तेवढ्या कष्टानं तेवढ्या प्रेमानं जेवढं तुम्ही लगीन केलेलं असतं किंवा तुमची त्या पार्टनरची तुम्ही जबाबदारी जेवढी घेतलेली असते ना, तेवढी निभवायला तुम्ही तयार राहा. त्याला कधी अडचण आली, त्याला कधी टेन्शन आलं, तुम्ही समजून घ्या. व हां, त्याला आता व्यवसाय चालत नाही किंवा शेतीत नुकसान झालं तर त्या पार्टनरची किंवा त्या साथीदाराची तेवढी जबाबदारी आहे की माझ्या साथीदार याचा साथ नाही सोडायची किंवा मला या साथीदारासोबत राहायचं आहे, कारण लग्न झालेलं आहे माझ्या शेतकऱ्यासोबत, माझ्या व्यावसायिकासोबत. हे तुम्ही डोक्यात घेऊन जर तुम्ही आमच्या आजच्या तरुणाला जर चांगल्या व्यवसायाकडे वळवलं, चांगल्या शेतीकडे, चांगल्या अगदी म्हणजे मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही जे करणार ते टॉपचं करा, नियोजन करा, टॉपचं करा. जसंही असेल, एका म्हशीपासून सुरुवात असो, एका गायपासून सुरुवात असो, पण आपली ती टॉपची असावी. टॉप करताना तुम्ही म्हणाल भांडवल, तर भांडवल निर्माण करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जर चार पाच वर्ष नोकरी करत असाल किंवा तुमच्या बाबजायदांची काय प्रॉपर्टी असेल, तुम्ही त्यांना भांडवल घेऊ शकता, तुम्ही चालू करू शकता. आता तुम्ही म्हणाल मग सर तुम्हाला शेती आहे, तुम्ही व्यवसाय वळा, तुम्ही दूध धंदा केला, मग असं कुठं आहे दूध धंदाच करा, दूध धंदाच करा मी तुम्हाला म्हणतच नाही ना, तुम्ही काहीही करा पण व्यवसाय करा म्हणतो मी तुम्हाला, की आपलं घर आपलं काय जे असेल ना ते व्यवसायाकडे घ्या, आपल्या घरातल्यांची साथ घ्या व्यवसायामध्ये, त्यामुळे तुम्ही सक्सेस लाईफमध्ये राहाल. पण तुम्ही नोकरीच्या जर मागं राहाल, चोवीस तास तुम्ही जर व्यापार राहायचं असलं तुम्हाला, तर तुम्ही नोकरीकडे या. या गोष्टीकडं माझा जास्त कल आहे की बाबा तरुणांना आजच्या व्यवसायाकडे यावं किंवा ज्यांना शेती आहे चांगली त्यांनी शेती चांगली करावी असं मला वाटतं. तर तुमच्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की बाबा समाजातला चांगला तरुण घडवणं, चांगल्या तरुणाईला चांगलं वळण देणं आणि त्या मुलांकडेही तेवढ्याच दृष्टीने, चांगल्या दृष्टीने बघणं की ही व्यावसायिक आहे, ही शेतकरी आहे, त्यामुळं ह्याचं लग्न होणार आहे, ह्याचं हे आहे, ही तुम्ही तुमची भावना ठेवा. किंवा तुम्ही अशा मुलांना आमच्या तुम्ही मुली द्यायला घाबरू नका, किंवा फक्त त्या मुलांना निर्व्यसनी असावं आणि जबाबदारी खांद्यावर अशी घेतलेली असावी की ते त्यानं पेलावी, असाही मुलगा असावा तो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय कसा वाटला तुम्ही नक्की सांगा, मला कमेंटमध्ये सांगा तुमचं सर चुकतंय की बाबा तुम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची बाजू घेताय की तुम्ही नोकरदारांवर टीका करताय. असं नाही, मी नोकरदारांवर टीका करत नाही. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की कमेंट नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला आमच्या नोकरदाराची लाईफ किंवा आमच्या नोकरदाराची जी सिच्युएशन असते ही मी तुम्हाला माझी वास्तविक सिच्युएशन मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत जाणार आहे. तर आपला आजचा विषय कसा वाटला की नोकरी नाही लग्न नाही, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.